सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांच्या विजयासाठी रविवारी जुळे सोलापुरात भव्य पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये मतदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक ठिकाणी मतदारांनी पुष्पहार घालून काडादी यांचे उत्स्फूर्त स्वागत केले, तर सुहासिनीने औक्षण करून त्यांना विजयाच्या शुभेच्छा देखील दिल्या. विकासाची दृष्टी असलेले धर्मराज काडादी यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. दुपारी 3:30 वाजता जुना विजापूर नाका येथून ढोल तासाच्या निनादात ही भव्य पदयात्रा निघाली. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय, श्री सिद्धेश्वर परिवाराचा विजय असो, निवडून निवडून येणार कोण, काडादी साहेबांशिवाय दुसरे कोण, हवा कुणाची, काडादी साहेबांची, काडादी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, काडादी साहेबांचा विजय असो, अशा घोषणा या पदयात्रेत सहभागी मतदारांनी दिल्या. धर्मराज काडादी यांचे छायाचित्र व कॉम्प्युटर हे त्यांचे निवडणूक चिन्ह असलेले टी शर्ट व टोपी उपरणे परिधान केलेले कार्यकर्ते पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांच्या हातात धर्मराज काडादी यांचे छायाचित्र व कॉम्प्युटर हे निवडणूक चिन्ह असलेले लक्षवेधी फलक देखील होते. पदयात्रा मार्गस्थ होताना धर्मराज काडादी यांचे ठिकठिकाणी पुष्पहार घालून स्वागत करून मतदारांनी त्यांचा विजयाचा आशीर्वाद दिला. या पदयात्रेत श्री स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, सिकंदर ताज पाटील, माजी सभापती भीमाशंकर जमादार, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, संचालक गुरुराज माळगे, राजशेखर पाटील, शिवानंद पाटील कुडल, विद्यासागर मुलगे, बाळासाहेब पाटील, शरणराज काडादी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.
हो, या चहा घ्यायला. इथंच आहे घर, येत आहे. हां.
जरा दाब हात.